लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था परिस्थिती अबाधित राहावी तसेच सराईत गुन्हेगारीस प्रतिबंध व्हावा यासाठी पोलीस ठाणेनिहाय आढावा घेऊन जिल्हा अभिलेखावरील गुन्हेगारांचे सध्याच्या ठाव ठिकाणाबाबत माहिती घेण्यास पोलीस पथकांना सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जबरी लुटमार, आर्म ॲक्टचे गुन्हे उघडकीस आणून कारवाई केली आहे. येवला शहरात साई पैठणी दुकानात जाऊन फिर्यादी शब्बीर शेख साक्षीदार यांना चाकू व तलवारीचा धाक दाखवून रोख रक्कम, दोन मोबाईल फोन असा एकोणीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जबरी चोरी करून नेल्याबाबत येवला शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक माहिती व गुप्त माहितीच्या आधारे अहिल्यानगर जिल्ह्यातील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार फराज एजाज सय्यद यास अटक केली आहे. तसेच कळवण तालुक्यातील अभोणा शिवारात देशी बनावटीचे पिस्टल व दोन जिवंत काडतुसे, चोरीच्या चार मोटरसायकलही पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. अभोणा पोलीस स्टेशन हद्दीत पिंपळे खुर्द गावात काही संशयित चोरीच्या मोटरसायकल घेऊन येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेस मिळाली होती. त्यानुसार पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणावर छापा टाकला असता हिराचंद उर्फ महाराज शिवाजी बर्डे, राहणार पिंपळे खुर्द, तालुका कळवण हा पोलिसांची चाहूल लागताच फरार झाला होता. या ठिकाणी झडती घेतली असता एक देशी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, एक एअरगन तसेच चोरीच्या चार मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत. चेतन जाधव, मी नाशिककर न्यूज.